छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागामार्फत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रयत्नानं आणि मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील बालकांच्या कुपोषणात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली असून जिल्ह्यातील कुपोषण मुक्तीकडे सध्या जिल्हा वाटचाल करतोय.
ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीसमधील फरक पाहता कुपोषणामधील प्रगती समाधानकारक आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अंगणवाडी कार्यकर्त्यांचा संप होता. शासनाच्या कुपोषण ट्रॅकवर आधार कार्डशी नोंद असलेले जिल्ह्यात ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये एकूण एक लाख शहात्तर हजार दोनशे सतरा बालके असून वजन व उंची घेतलेली एक लाख चौसष्ट हजार नऊशे सहा बालके होती. त्यात तीन हजार एक तीव्र कुपोषित तर आठ हजार सत्तावन्न मध्यम कुपोषित बालके होती. आज रोजी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये केंद्र शासनाच्या कुपोषण ट्रॅकवर आधार कार्डशी नोंद असलेल्या जिल्ह्यात एकूण एक सोळा लाख सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस बालके असून वजन उंची घेतलेले एक लाख त्रेपन्न हजार सातशे पासष्ट बालके आहेत. त्यात आजघडीला एक हजार नऊशे पाच तीव्र कुपोषित तर सहा हजार सातशे छप्पन्न मध्यम कुपोषित बालकांचा समावेश आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान केंद्र शासनाच्या कुपोषण ट्रॅकवर आधार कार्डशी नोंद झालेल्या बालकांमध्ये नऊ हजार सहाशे एकोणसत्तर तर वजन व उंची घेतलेल्या बालकांमध्ये एक लाख एक हजार एकशे एक्केचाळीस फरक झाला. तर ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये तीव्र कुपोषित एक हजार शहाण्णव व मध्यम कुपोषित एक हजार तीनशे एक असा फरक पडलेला आहे. एकूणच कुपोषण संबंधाने मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या प्रयत्नानं आणि मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील कुपोषण लवकरच संपुष्टात येईल असे प्रयत्न जिल्हा परिषदेच्या महिला बालविकास विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांच्यामार्फत सुरू आहेत.